नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही टेस्ट एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 9वी प्रथम घटक चाचणी इंग्लिश क्वेश्चन 1 लँग्वेज स्टडीसाठी विचारलेला आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला 5 गुणांसाठी हा पहिला प्रश्न आहे आणि त्यात 5 वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. सर्व ॲक्टिव्हिटी काळजीपूर्वक बघा. बघा, पहिल्या याच्यामध्ये आपल्याला वर्ड्स आणि स्टडी हे 2 शब्द दिलेले आहेत आणि त्यातले एक एक लेटर मिसिंग आहे. वर्डमध्ये आपल्याला यल लिहायचं आहे आणि स्टडीमध्ये डी टाकायचा आहे. त्यानंतर दुसऱ्यामध्ये आपल्याला अल्फाबेटिक ऑर्डरप्रमाणे ते दिलेले 4 शब्द कंप्लीट करायचे आहेत. बघा, त्या ठिकाणी करून दाखवलेले कार्डबोर्ड, हॅबिट, मॅरेज, रिझल्ट या पद्धतीने ते लिहा. त्यानंतर तिसरं विरामचिन्हांचा वापर करायचा आहे त्या विधानात. Where did you find it question mark. त्यानंतर चौथ्यामध्ये स्कूलला रिलेटेड वर्ड्स लिहायचे. मी 4 वर्ड्स या ठिकाणी लिहून दाखवलेले. टीचर, ब्लॅकबोर्ड, क्लासरूम, फ्रेंड्स. आपण या व्यतिरिक्तही शब्द या ठिकाणी लिहू शकतात. त्यानंतर पाचव्यामध्ये ॲक्टिव्हिटी, ॲक्च्युली हा शब्द दिलेला आहे आणि त्याच्यापासून आपल्याला छोटे शब्द तयार करायचे. Act, all, cat, tall, call या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा. पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, हा पॅसेज वाचा काळजीपूर्वक. त्यानंतर बघा त्याच्यावर विचारलेला प्रश्न.
ट्रू ऑर फॉल्स ओळखायचे आहेत. दोन सेंटेन्स वाक्य दिलेले आहेत, ते चूक की बरोबर ते आपल्याला ठरवायचं आहे. त्यातलं पहिलं वाक्य बरोबर आहे आणि दुसरं चूक आहे. ट्रू फॉल्स लिहायचे आणि 2 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर पुढच्यामध्ये complete the following sentence statements ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बघा, ते या पद्धतीने पूर्ण करा. त्यानंतर पुढचं दुसरं विधान पॅसेजच्या आधारे आपल्याला ते पूर्ण करायचं आहे ते वाक्य. त्यानंतर सेम, डिफरंट, पुअर, रिच या पद्धतीने लिहायचे ते वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने लिहा. A4 आणि A5चं. तुला काय आवडते आणि का? मग आपल्याला चहा आवडतो, ते का आवडतो ते या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा. एक स्टांझा दिलेला आहे आणि त्यावर आधारित कृती आपल्याला पूर्ण करायची. त्यावर आधारित विचारलेला प्रश्न, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघा. पहिल्या 2 ओळीतच त्याचं उत्तर आहे, ते या पद्धतीने लिहा. त्यानंतर बी भाग, जोड्या लावायच्या आहेत. ए गट आणि बी गट दिलेला आहे आणि मध्ये आन्सर लिहायचं आहे आपल्याला. पहिल्याचा सी या पर्याय बरोबर आहे, दुसऱ्याचा बी, तिसऱ्याचा डी, चौथ्याचा ए आणि पाचव्याचा एफ. त्यानंतर बघा रॅमिंग वर्ड्स लिहायचे आहेत त्या कवितेमध्ये आलेले.
बघा, ते या पद्धतीने लिहा. Solve all, strum worm, bird land, see me. कोणतेही चार लिहायचे किंवा एनी टूवरती म्हटलेले आहे, आपण दोन लिहिले तरी पण 2 मार्क्स आपल्याला मिळतील. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची इंग्रजी विषयाची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली, आपल्याला ती नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा घटक चाचणीची, त्यात सर्व विषयांच्या लेटेस्ट क्वेश्चन पेपर आपल्याला सोडवायला मिळतील. Thank you.